नमो बुद्धाय, जय भीम. बंधूंनो, मुंबईमधील सुप्रसिद्ध असलेला परेल रेल्वे ब्रिज हा आज 11 तारीखला रात्री 10 वाजता महानगरपालिकेने बंद केलेला आहे. या पुलाचं पुनर्बांधणीसाठी हा प्रत्येक रहिवाशांना, प्रवाशांना आणि वाहनांना पूर्णपणे बंद केलेला असून त्याची सुरुवात आज 11 तारीखला, 12 तारीखला 10 वाजता रात्री केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी प्रामुख्याने परळ प्रभादेवीमध्ये रेल्वे प्रवास करणारा जो पॅसेंजर आहे त्याचे हाल होणार आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे असा आहे की KM hospital, Wadia hospital, Tata hospital आणि TB hospital या हॉस्पिटलच्या विलाज करणारे जे मरीज आहेत किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांची रहदारी ही जास्तीत जास्त मुंबईमध्ये असणाऱ्या ज्या रहिवाशांचं प्रामुख्याने उतरण्याचं स्टॉप म्हणजेच प्रभादेवी रेल्वे स्टेशन किंवा परेल रेल्वे स्टेशन आहे आणि तिथून हे सर्व आपल्या दैनंदिनी जीवनाला सुरुवात करत आहे. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी. जे टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स किंवा अन्य दळणवळण जे आहे, हे परळ प्रभादेवीचा जो ब्रिज आहे तिथे पूर्ण बंद केलेला आहे. कृपया सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी. एखादा जो परेल प्रभादेवीचा जो पश्चिमीचा जो माणूस आहे किंवा पश्चिमीचे जे रहिवासी आहेत, पूर्वेकडे जायचं असेल किंवा पूर्वेच्या प्रवासा करणाऱ्या लोकांना जर पश्चिमेकडे यायचं आहे, अर्थात वरळी, वरळी कोळीवाडा, प्रभादेवी, दादर पश्चिम इकडे येण्याचा जो मार्ग आहे हा पूर्ण बंद झालेला आहे. त्यांना प्रवास करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने एक नवीन छोटासा पूल, पदचारी पूल म्हणून रेल्वे वर्कशॉपच्या बाजूला हा निर्माण केलेला आहे. उर्वरित जे परळचा हा मागे एल्फिन्स्टनचा ब्रिज कोसळल्यानंतर जो भारतीय आर्मीने पदचारी ब्रिज म्हणून जो पूल मार्केटवरून सुरुवात केलेला आहे त्याचा वापर करावा असं प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी KM hospital, Tata hospital, Wadia hospital, TB hospital किंवा परळीचे महानगरपालिका दक्षिण विभागातले कर्मचारी असो किंवा पश्चिमेकडे इकडे एल्फिन्स्टन प्रभादेवीला जी दक्षिण विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा गावी प्रवास करणारे जो परळ ST stand आहे महाराष्ट्र शासनाचा जो परळ एसटीचा स्टँड आहे इथे येणाऱ्या लोकांची गैरसोय होणार आहे. तरी पर्यायी महापालिका आणि RTOने निदर्शित केलेल्या मार्गाचा अवलंब करायचा आहे. कृपा करून सर्व नागरिकांनी याची नोंद घ्या. हा ब्रिज बरेच वर्ष त्याची पुनर्बांधणी व्हावी अशी अनेक लोकांची मागणी होती, ती पूर्ण होत आहे. परंतु हा ब्रिज पूर्णत्वाकडे जाईपर्यंत किमान वर्ष दीड वर्ष हे या प्रवास करणाऱ्या किंवा नोकरी करणाऱ्या सर्व लोकांचे थोडेसे हाल होणार आहेत. तरी याची नोंद घ्यावी आणि आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने मुंबईमधील प्रवास करणारे, दक्षिण मध्य मुंबईमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांना खास आवाहन करतो की या परळच्या ब्रिजवरून प्रवास करणाऱ्या ज्या BSTच्या बसेस आहेत, उदाहरणार्थ 162, 201, 52 नंबर तसेच 168 ह्या बसचे प्रवास करण्याचे मार्ग महापालिका आणि RTOने बदललेले आहे. कृपया ह्याची नोंद घ्यावी. नमो बुद्धाय, जय भीम.